प्लीज सोडा, मारू नका त्यांना, महिलेच्या आर्त किंकाळ्या. तरीही 11 जणांच्या टोळक्यानं माजी सरपंचाला संपवलं. सोडा, मारू नका त्यांना अशी विनवणी करत घरातील महिला हल्लेखोरांच्या हातापाया पडत होत्या. पण सत्तेची आणि गुंडगिरीची नशा डोक्यात गेल्यावर टोळक्यानंही काहीच ऐकलं नाही. कानून हमारे हाथ में है असं म्हणत 11 जणांच्या टोळक्यानं ओहर गावचे माजी सरपंच दादा सांडू पठाण वयवर्ष 68 यांची निर्घृण हत्या केली. या घटनेनं संपूर्ण जिल्हा हादरलाय. विविध वृत्तवाहिन्यांनी दिलेल्या माहितीनुसार ही धक्कादायक घटना बुधवारी अर्थात 17 डिसेंबर रोजी दुपारी जटवाडा रोडवरील ओहर या गावात घडली. नेमकं काय घडलं? दादा पठाण आणि आरोपी यांच्यात गेल्या काही वर्षांपासून गट क्रमांक 198 या जमिनीचा वाद सुरू होता. बुधवारी दुपारी दादा पठाण हे आपल्या घरासमोर बसलेले असताना 11 जणांचे टोळके हातात लोखंडी रॉड आणि लाठ्या काठ्या घेऊन तेथे आले. त्यांनी दादा पठाण यांच्यावर हल्ला चढवला. यावेळी पठाण यांच्या घरातील महिलांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला. त्या अक्षरशः हल्लेखोरांसमोर हात जोडून विनवण्या करीत होत्या. प्लीज सोडा, मारू नका त्यांना, आपण बसून चर्चा करू. मात्र रक्ताची तहान लागलेल्या हल्लेखोरांनी महिलांच्या विनवणीकडे दुर्लक्ष केलं. त्यांनी वृद्ध दादा पठाण यांच्या डोक्यात आणि शरीरावर सपासप वार केले, ज्यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. वाचवण्यासाठी आलेली त्यांची दोन मुलेही या हल्ल्यामध्ये गंभीर जखमी झाली आहेत. कानून हमारे हाथ में है. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार हल्लेखोर अत्यंत आक्रमक होते. हल्ला करताना ते कायदा आमच्या हातात आहे, आमचं कोणी काही वाकडं करू शकत नाही अशा वल्गना करत होते. त्यांनी दहशत निर्माण करण्यासाठी पठाण यांच्या घरासमोरील दुकानाचीही तोडफोड केली. जमिनीचा वाद कारणीभूत. ओहर गावातील शाळेच्या बाजूला असलेल्या 4.5 एकर जमिनीचा हा वाद आहे. ही जमीन दादा पठाण यांच्या मालकीची असून महसूल दप्तरी तशी नोंद आहे. मात्र आरोपी इम्रान खान, मोईन खान आणि त्यांच्या साथीदारांचा या जमिनीवर डोळा होता. यापूर्वी त्यांनी पठाण कुटुंबाला धमकावलं होतं. घटनेनंतर गावात तणाव निर्माण झाला होता. हर्सुल पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली. या प्रकरणी पोलिसांनी इम्रान खान, मोईन खान पठाण आणि उमेर जमीर पठाण या मुख्य आरोपींना अटक केली आहे, तर इतर आरोपींचा शोध सुरू आहे. बीडच्या संतोष देशमुख हत्याकांडाची आठवण करून देणाऱ्या या घटनेमुळे जिल्ह्यात संताप व्यक्त केला जात आहे. दिवसाढवळ्या महिलांच्या विनवणीनंतरही एका माजी सरपंचाची अशी हत्या झाल्यानं कायदा आणि सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केला जातोय.
ZUNJAR JANTA NEWS, फक्त बातमीच नाही तर बातमीचा पाठलाग.